हॅलो, हाय, नमस्कार, जय शिवराय. कसे आहात सगळे? मस्तच. आज वांग्याची भाजी करणार आहे मी, काळं वांगं. तर आज तुम्ही नक्कीच रेसिपी बघा, एकदम छान बनवणार आहे. हे वांगे मी चिरून घेतलेत, याचे चार फोडी केलेत. अख्खं वांगं हे बघा, चार फोडी केलेत. आणि इकडे पाच सहा हिरव्या मिरच्या, फुटाणे आणि हे गरम मसाला, तेजपत्ता टाकला आणि हे लसूण. तर हा आपण काळी भाजी करण्यासाठी वापरणार आहोत. आणि थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेणार आहोत आणि खोबरंसुद्धा. तर नक्कीच या रेसिपीला फॉलो करा, एकदम भाजी चविष्ट होणार आणि मस्तच लागणार. ठीक आहे, इथे शेंगदाणे भाजायला टाकलेत मी, तवा गरमच होता म्हणून भाजून जातील. आता हे खोबरं आणि याच्यावरतीच मी कांदा भाजायला टाकणार आहे. शक्यतो आपण जर हिरव्या मिरचीऐवजी जर लाल मिरची वापरली किंवा वाळलेली मिरची वापरली तर एकदम चव मस्तच लागते. हा तुमच्यासाठी एक खास पॉईंट सांगते. आता गॅसवर मी पातेलं ठेवले, याच्यामध्ये मी वांगे चिरलेले आहेत ते थोड्याशा प्रमाणात शिजवून घेणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला टाकून आपण फ्राय वगैरे करू शकतो. थोडंसं किंचित स्वरूपात चवीपुरतं मीठ टाकायचं त्यात. आता पाच मिनिटासाठी ठेवून देणे आणि आपण पुढची तयारी करू लगेचच.
आता वांगे शिजेपर्यंत आपण हा मसाला काढून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये तुम्हाला वाटत असणार आहे की मी कांदा टाकलेला नाही आहे. मी कांदा नंतर ॲड करणार आहे, कारण की माझ्याकडे कांदा मसाला आहे, तो पण मी घरीच बनवून ठेवलेला आहे काळा मसाला. साध्या माणसांचं साधं घर आणि साधं जेवण आज तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळं नक्कीच बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, अजिबात स्किप करू नका. हा मसाला काढून घेतला आहे मी, एकदम छान वास येतोय. आणि ही वांगी आता याच्यामध्ये पाणी आहे म्हणून मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि यानंतर डायरेक्ट मसाल्यामध्ये बुडवते. थोडंसं मीठ टाकल्यामुळे त्याला थोडीशी चव पण येऊन जाते आणि ते मुलायम पण होतात, ते एकदम असे सॉफ्ट सॉफ्ट. आता इथं तेल घेतलं आहे मी, तेल टाकून घेते. कढई तापायला ठेवलेली. माझ्या घरामध्ये जास्त मसाल्यांचा वापर केला जातो, जास्त म्हणजे थोडासा कमी प्रमाणात, पण मला आवडतो करायला आणि घरच्यांना पण आवडतं खायला. हे मसाले आमचे, हा मसाला आत्ता काढलेला आणि याच्यामध्ये मी वांगी बुडवून ठेवलेली तिथं. आता याच्यामध्ये तेल टाकलेलं तर आहेच, आता मसाला टाकून घेऊया. हा संगमनेरी झटका आहे. हा लाल तिखट, हळद. आता हे वांगे जे आहेत ना, हे मी त्याच्यात टाकून घेते. काय खमंग वास येतोय.
वांगे आधी शिजवून घेतल्यामुळं त्याला भरपूर पाणी आहे, भरपूर म्हणजे कमी प्रमाणात ते आपण काढून घेतलं होतं, पण मसालामध्ये टाकल्यामुळं आणखीन ते छान वाटायला लागलं. आता या वांग्यामध्ये आपण मसाल्याचं वाटण मिश्रण करणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता आपण पोळ्यांची तयारी करूयात. आमच्या रोजच्या जीवनातली अशी धावपळ आणि घरातली कामं यामुळे थोडंसं साधं जेवणच आम्हाला चांगलं वाटतं. वांग्याची भाजी शिजेपर्यंत आपण पीठ म भिजवून घेणार आहे, त्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेते. आपण भेटूया थोड्या वेळानंतर. आपली वांग्याची भाजी पण शिजली आहे आणि इकडे मी पीठ पण रेडी केलं आहे. आता आता चपातीला सुरुवात करूया. मला व्हिडिओ बनवताना अतिउत्तम प्रकारे बोलता येत नाही, माझा कॉन्फिडन्स लो आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. तरी आपण सगळ्यांनी मला सपोर्ट करावा अशी माझी विनंती आहे आणि माझा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी मला मदत करा प्लीज.
एक लाटून ठेवली, एक तव्यावर भाजी पण झाली आहे आणि टोपल्यात पण आहे. आता सगळ्या पोळ्या झाल्यानंतर भेटूयात आपण. आता कांदा कापून ठेव. आता चपाती आणि ही वांग्याची भाजी कशी वाटते? एकदम छान. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या या बहिणीला सपोर्ट करा. धन्यवाद. आहे का नाही?